आता हे आंबे आले आता लोणच्याचे, तर मी त्या लोणच्यासाठी मसाला आता हा तयार करून ठेवतो. आता हे मोहरी हे धुवून घेतली, वाळली. मग आता त्यासाठी हा लागणारा मसाला लोणच्याचा, हे जिरं आणि हा सोप, या सोपानं हिरवं हिरवं कच राहते राहते. आणि मेथी आहे, हे मेथी आता भाजून घेतो. आणि हे तो लोंगा, हळद आणि हे कोयाजन, यानं बी हिरवं राहते राहते लोणचं. आणि मिऱ्या थोडेसे कलमी आणि हे धने फूल, हे आपले धने, हे जराशे मिरची आहे. जेवढं लागते तेवढं घ्यायचं. हा सगळा भगुरा आता हा तयार करतो, एकत्र दळतो, जात्यावर दळतो हा. हे दळून मग मी मिक्स करतो मग. आणि आंबे आणले की मग लोणचं. हे मोहरी आणि मसाला हे जात्यावर दळून घेतलं. आणि आता आंबे आणले, त्यासाठी हे लागणारं सामान आता हे लसण, हळद, लसण, हे मीठ आणि हे तेल गरम केलं. आणि हे आंबे 5 किलो लोणचं बनवतो. मग आता त्यासाठी आता हे लागणार, आता हे सामान याच्यात मिक्स करतो. हळद, अर्धी वाटी हळद, लसण, हे मीठ, मीठ जरा शिल्लक पाहिजे, मग लोणचं खराब होत नाही. लोणचं खराब होत नाही हे मीठ शिल्लक असलं की. तेल गरम केलं, आता तेल टाकतो.
आता हे आता मी मिक्स केलं सगळं. आता हे आंबे टाकतो याच्यात. हे पहिले का नाही तर अशा भरत मोठ्या मोठ्या फोडी करत, तर मग अशा भरत. हे आता बारीक करून देतात हे लोक फोडून, म्हणून मग हे अशा आता त्यात बसत नाही, मग अशा आता टाका लागतात हे. मीठ शिल्लक असलं का नाही की ते खराब होत नाही मग 12 महिने. अधिक आता 8 रोजानं डबल तेल टाका त्याच्यात मग गरम करून. आता हे झालं आता भरणं. आता हे आखरीचं आहे आता हे एवढे.
हे लोणचं भरलं आता. आता हे ठेवून देतो झाकण ठेवून आणि त्याला पोतं लावून ठेवतो थंड. झाकण ठेवतो आणि त्याला थंड पोतं लावून ठेवून देतो. मी आता हे असं लोणचं केलं, मी केलं असं तुम्ही बी करा आणि आम्हाला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब करण्यात विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा.